Hello everyone, good morning. तर मित्रांनो, मी आलो एच पी गॅसच्या गोडाऊन या ठिकाणी आणि हप्ता झाला, शॉर्टेज चालू आहे सिलेंडरच्या. घरी चुलीवर स्वयंपाक बनवून चालू आहे. तर आई बोंबलत होती, बा लवकर Cylender घेऊन ये. तर काल पण आलो, काल पण वापस गेलो मी, Cylender काही भेटलं नाही. पण आता सकाळी आता गाडी येऊन राहिली म्हणते, वाट पाहून राहिलो आम्ही. तर जात होतो ड्युटीवर, पण आता म्हणलं पहिले Cylender घेऊन या. तिकडे पूर्ण लाईन चालू आहे बा, इकडे लाईन आहे, इकडे लाईन आहे सिलेंडरच्या. तर आपला घोगरा रोडवर आहे गोडाऊन. तर सध्या कोणाकडे असणार नाही, तर येऊन जा, नंबर लावून घ्या पटापटा, कारण की सध्या आता शॉर्टेज चालू आहे सिलेंडरच्या. ज्याच्याकडे दोन आहे, तीन आहे, तर ते ठीक आहे, पण ज्याच्याकडे एक सिंगलच आहे तर थोडं शॉर्टेज जाऊ शकते, प्रॉब्लेम येऊ शकते. तर या मग. पहा, सिलेंडरच्या सध्या शॉर्टेज चालू आहे ना, हे लाईन लागली सिलेंडरची, इथे एक लागली आहे और वहाँ पे देखो आप, वहाँ पे भी लाईन लगी है. आता कसं आहे, पंधरा वीस झाली, इतका शॉर्टेज चालू आहे सिलेंडरचा. आम्ही जिथे जिथे पाहताय ना, Cylender भेटून नाही राहिला आहे. आम्ही काल पण आलो होतो, पण काल काही भेटलं नाही. काल तीनशे Cylender आले होते, पटकनच गेले, बहुत लोक वापस गेले होते. मग आज फोन केला भाऊ ना, येऊन जा म्हणे, मग आलो बा. तर सिलेंडरचे शॉर्टेज चालू आहे, तर येऊन जा तुम्ही. हा गोडाऊन आहे घोगरा रोडवर एच पी गॅसचा. तर ज्यांना पाहिलं नसेल तर हा घोगरा रोडवर आहे, बस जस्ट घोगऱ्याला लागूनच आहे, येऊन जा मग. हे पाय, सांगणारे बी लोक इकडे, पाय बरं, पाय बरं, लगेच लोकांना Cylender पाहिजे बा. आता Cylender नसलं तर मग काय करायचं, चुलीवर स्वयंपाक. हा, पण काळी पाहिजे त्यासाठी. हे सगळे गावगावचे लोकच नाही का पारशीचे आहे, बाहेरगावची बी आहे ना.
नाही, बाहेरगावची बी आहे.
आणि थंडी आहे पहिले,
हम्म.
काय बरं लोक मोठे थंडी आहे काय
जेवणासाठी तर काय करावं लागेल ना.
करायला लागेल ना बाबा, आहे का नाही. गाडी आली आता आणि लोकांची गर्दी बाबा.
लावून तर पाय.
आणि लाईनवर सगळ्याला भेटत Cylender. तिकडे दोन गाड्या लावल्या, प्रत्येक त्या माल उतरवून आणि मग दोन लाईन दोन गाड्या येईन.
नाही ते नवोदय विद्यालय जाऊ दे म्हणते ना बाबा.
ते आपल्या नाही येत ना त्या दोन ते त्या नवदीच्या साईडला त्या.
आहे ना.
का बरं सिलेंडरसाठी गर्दी पहिल्यांदा पाहून राहिलो बा मी. स्टॉक थोडा कमी आहे ना, मायाला हप्ता झाला, घरी चुलीवर स्वयंपाक करून चालू आहे. आता गॅसची गाडी आली आहे नाही का, सुरुवातीले नागपूरला यायला लागे, मग ते नाग आपल्या पार्सल भेटायला लागले मग.
भर पहिले ना तू गाड्या भरा.
सिलेंडरपेक्षा माणसं जास्त दिसून राहिले मला.
हो, नाही, Cylender लाईनीत आहे ना, माणसं इकडं तिकडं आहे.
हा पा, इथं चालू आहे आता खतवना.
नाही.
हम्म यहाँ पे खताना चालू है और अभी नंबर लग गया हमारा भी. तसं दोन सिलेंडर आणले आम्ही ना. काकाजी उचलून आणलं बा, रनिंग करतो तिथं.